मंडळी राम राम, नमस्कार. मी शशिकांत मराठे तुमचं Kesaria Textile कंपनीच्या काठा पदराच्या सेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि जेव्हा काठा पदराच्या साड्यांचा विषय निघतो तेव्हा Kesaria Textile Company ही टॉपवरती असते. का? सर्वात मोठा प्रश्न, कारण इथे तुम्हाला सर्व रेंज भेटते. म्हणजे एकशे पंच्याऐंशी पासून तर तुम्हाला सातशे आठशे रुपयापर्यंत काठा पदराचे जे कॉन्सेप्ट आहे ते सर्व तुम्हाला पाहायला भेटतात. आणि सर्वात मोठी गोष्ट की इथे सर्व काही लाईव्ह दाखवलं जातं की साडी कशी राहणार आहे, त्याचं ब्लाऊज कसं राहील, कट किती राहणार आहे. साडेसहा मीटर सांगितली तर साडेसहा मीटरच साडी येणार आहे मित्रांनो, त्याला ऑप्शन नाही. का? कारण आता पूर्ण साडी मी तुमच्यासमोर ओपन केलेली आहे, ती आपण बघूया की कशा प्रकारचं काठापदराचं कलेक्शन्स आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण तुळशी विवाह संपन्न झाला आहे, लग्न प्रसंगासाठी आता लोकांची धावपळ सुरू होईल. वर पक्षावाले वधू पक्षावाले सर्व इकडे तिकडे बघतील. नंतर जसंही ओके झालं डन, चला बस्त्यांसाठी आहेरांसाठी कुठे जायचं सुरतला? Kesaria Textile कंपनीकडे. कारण मित्रांनो Kesaria Textile Company जे बोलते जे दाखवते तेच तुम्हाला देत असते. कारण इथे अशा प्रकारचं कुठलंही घालमेल किंवा झालमेलचं काम नाहीये की तुम्हाला ही साडी आवडली, किती पीस पाहिजे, शंभर पीस, ओके, तुमच्या समोर टाकतो, काउंटिंग करतो, स्कॅनिंग करतो आणि लगेच बिल तुमच्या मोबाईलवरती आम्ही रिप्रेझेंट करतो. आणि हीच तर फार मोठी ब्युटी मित्रांनो की कट ओके, माइंडसेट ओके, आणि सर्वात मोठी गोष्ट की आमचा जो पॉझिटिव्ह माइंड आहे मित्रांनो तोच आम्हाला काहीतरी नवीन करण्याची एक प्रेरणा देत असतं. आणि जिथे पॉझिटिव्हिटी आहे तिथे तुम्हाला कधीही कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. कारण म्हणतो ना की केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. तसंच मित्रांनो बघा, आता आपण दुसरी क्वालिटी बघतोय. सुंदर अशा प्रकारची झालर तर तुम्हाला दिलेलीच आहे, गोल्डन विविंगच्या ह्याच्यात पूर्ण काम घेतलंय, रिच पल्लू तुम्हाला भेटणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर गोल्डन आणि कॉपर अशा प्रकारचे दोन विविंगचे बुट्टे घेतले. छान अशा प्रकारची छोटीशी बॉर्डर घेतली. कारण काय असतं की आपल्या ग्राहकांना, काही लोकांना ब्रॉड बॉर्डर आवडते, काही लोकांना छोटी बॉर्डर आवडते, तर त्यांना जशा प्रकारचं कम्फर्टेबल लागणार आहे कलेक्शन्स ते कलेक्शन्स आम्ही दाखवत असतो. आणि पॅटर्न किती सुंदर आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर कॉपर जरीचं विविंगचं काम तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपण पॅटर्न जर बघितले तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात की कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतलंय. बघा ब्लाऊज जर तुम्ही मोजलं तर तुम्ही स्वतःच सांगाल की ऐंशी सेंटीमीटरचं ब्लाऊज असतं आणि ते परफेक्टली तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारचे विविध कॉन्सेप्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील मित्रांनो. आता बघा कुमकुम काठापदरामध्ये सिल्कचं विथ सिरोस्कीचं तुम्हाला पूर्ण ही साडी येणार आहे. टू टोन मध्ये आपण ज्याला म्हणतो ना धूपछाव, त्या प्रकारचं पॅटर्न आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारची लहान बॉर्डर दिली आहे. पण मित्रांनो आपण याचं ब्लाऊज बघूया.
याचा पदर बघूया. बघा कॉन्ट्रास्ट पल्लू दिलाय म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणं साहजिक आहे मित्रांनो. कारण काय असतं की आता ग्राहकांना किंवा आता जी आमची जी यंग जनरेशन आहे त्यांना कॉन्ट्रास्ट कलेक्शन्स फारच आवडत असतं आणि तशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुमच्यासाठी Kesaria Textile Company घेऊन आली आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं गोल्डन जरीचं पदर घेतला आहे. इथे आपण साडी जर बघितली तर त्याच्यात तुम्हाला सिरोस्कीचा हा पदर येणार आहे. मग पुढे पूर्ण साडी तुम्हाला अशा प्रकारची विविंग मध्ये आणि फॅब्रिक फार सुंदर आहे, एकदम सॉफ्ट. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात की छान अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला दिलेलं आहे आणि कट किंवा क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा येणार नाही. ठीक आहे ना मित्रांनो. तर आता वळूया आपल्या दुसऱ्या कलेक्शन्सकडे. वाव, हे सुद्धा कलेक्शन सुंदर आहे मित्रांनो. पण काय राहील की आता आपण याला बघूया की कशा प्रकारची डिझाईन राहणार आहे, कशा प्रकारचं कलेक्शन राहणार आहे. आता बघा याला पण आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात गोल्डन जरीचा रिच पल्लू तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सुंदर अशा प्रकारचा पल्लू दिलाय. नंतर आता इथे आपण जर बघितलं तर ब्रॉड बॉर्डर येणार, थोडी मोठी बॉर्डर येणार आहे डबल बॉर्डर मध्ये. आणि इथे तुम्ही विविंगचं कलेक्शन पाहू शकतात. बघा याची फिनिशिंग जर बघितली तर फार सुंदर आहे आणि सिल्कमध्ये अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला रेअर पाहायला मिळणार आहे. कारण ह्या गोष्टी काय असतात की काही लोकांना रॅशेसची प्रॉब्लेम होते किंवा काही, तर इथे तुम्हाला कशाही प्रकारची प्रॉब्लेम होणार नाही, कारण सिल्क बेसमध्ये सर्व प्रकारचं कलेक्शन मित्रांनो ऑलरेडी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. डिझाईन्स, पॅटर्न्स, कलेक्शन्स, मॅचिंग तुम्हाला जशा प्रकारची हवी आहे, light, dark, dusty, everything is ready मित्रांनो, सर्व काही रेडी आहे. फक्त सुरुवात करायची तुम्हाला, कारण आम्ही तर आमच्या परीने सर्व प्रयत्न करत असतो. कारण आमचं एकच ध्येय आहे की तुम्हाला जशी गरज आहे तशा प्रकारचं कलेक्शन तुमच्या शॉपपर्यंत पोहोचवणं आणि ते कलेक्शन्स लगेच सेल आउट व्हायला पाहिजे. कारण मित्रांनो व्यवसाय त्यालाच म्हणतात की प्रोडक्ट ठेवलं लगेच ग्राहकाने त्याला हातोहात उचलायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company पाहायला मिळतील. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलंय, सुंदर अशा प्रकारची डिझाईन्स घेतली. आणि याचं आपण जर पॅटर्न्स बघितले किंवा डिझाईन्स बघितल्या तर तुम्ही स्वतः इकडे पाहू शकतात की कशा प्रकारच्या धर्मापुरम याचं कॅटलॉगचं नाव आहे. किती सुंदर कॉन्सेप्ट आहे बघा, ब्रॉड बॉर्डरमध्ये अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट घेतला आहे. नंतर आपण नेक्स्ट जर बघितलं तर सिल्क प्लाझामध्ये हे कॉन्सेप्ट तुम्हाला राहणार आहे. म्हणजे काठापदरामध्ये तुम्हाला जशा प्रकारचे आणि पॅकिंग जर बघितली तर बघा बॉक्स पॅकिंगमध्ये सुंदर अशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या पाहायला मिळतील. आता इथे बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता तिरुनेलवेल्ली ह्या कॉपर जरीमध्ये हे पूर्ण कॉन्सेप्ट आहे. नंतर आपण जर इकडे बघितलं तर काठापदरामध्ये सुंदर अशा प्रकारची जी तुमची सर्वांची आवडती डिझाईन्स आहे ती तुम्हाला अशा प्रकारामध्ये बॉक्स पॅकिंगमध्ये येणार आहे. म्हणजे ठिकाण एकच, कॉन्सेप्ट तुम्हाला अनेक पाहायला मिळतील, पॅटर्न्स तुम्हाला भरपूर असे पाहायला मिळतील आणि त्याच्यासुद्धा जशी तुम्हाला नीड आहे, साडेतीनशे चारशेची रेंज हवी आहे, असंख्य पॅटर्न्स भेटतील. अडीचशे तीनशेची रेंज हवी आहे, असंख्य पॅटर्न भेटतील. म्हणजे वन स्टॉप शॉप आणि बल्कमध्ये तुम्हाला सर्व कलेक्शन मित्रांनो पाहायला मिळणार आहे. तर वाट कोणाची बघताय? लगेच सुरत तिकीट काढा आणि डायरेक्ट Kesaria Textile Company या. ॲटोवाल्याच्या हातात पडू नका, कुठल्याही एजंटच्या हातात लागू नका, कारण त्यांचं ध्येय एकच आहे की तुमच्या खिशातनं पैसे कसे काढायचे. आणि मित्रांनो, पैसे तर जातील जातील, पण प्रोडक्ट सुद्धा तुम्हाला चांगला भेटणार नाही. तर काय होईल, आबा बी जाईल आणि झबा पण जाईल, म्हणजे दोघाहीकडून नुकसान तुमचंच होणार आहे. त्यामुळे कॉल करा, पिक अँड ड्रॉपची व्यवस्था तुम्हाला दिलेली आहे. सुरत स्टेशनवरून डोरीवाला कॉम्प्लेक्स आपलं, तिथं तुम्हाला रेस्ट करण्यासाठी जागा घेतलेली आहे, तिथे तुम्ही फ्रेश व्हा आणि लगेच सुरत स्टेशनमध्ये, अ, सुरत टेक्स्टाईल मार्केटला इकडे आपलं मिलेनियममध्ये वनमध्ये जे आपलं शॉप आहे तिथे तुम्ही सर्व काही शॉपिंग करू शकतात. सिंगल पीससाठी रिक्वायरमेंट करू नका. बजेट तुम्हाला माहिती आहे, एक हाऊस वाईफ पण असेल तर पंचवीस तीस हजाराचं बजेट लावा. सुंदर एकापेक्षा एक असंख्य असं कलेक्शन तुम्हाला आणि रिस्पॉन्स एकशे एक टक्के भेटणार आहे. कारण म्हणतात ना मित्रांनो, जशी तुमची व्यवसायाकडे बघण्याची जी तुमची नजर आहे त्या नजरेनुसार तुम्हाला सर्व काही जग दिसणार आहे. जशी दृष्टी तशी सृष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्यवसाय हा चालत राहणार आहे, depend for you. Collections change होत असतील, तुम्ही सुद्धा चेंज करा, कारण पर्यावरणाचा नियम आहे मित्रांनो परिवर्तन. तुम्ही सुद्धा परिवर्तन करा, एकशे एक टक्के त्याचे जबरदस्त बेनिफिट तुम्हाला पाहायला मिळतील. तर कलेक्शन्स येत राहतील, नवीन नवीन पॅटर्न आम्ही तुम्हाला शो करू, पण पूर्वतयारी करणं फार गरजेचं आहे. लगेच कॉल करा, पी डी एफ मागवा, लिंक मागवा, व्हिडिओ कॉलिंग करा, सर्व फॅसिलिटी तुमच्यासाठी इथे उपलब्ध आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.